लोक म्हणतात सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव. या जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य माझ्या मायबापांनो, सर्व धर्म समभाव हे जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य आहे. सर्व धर्म समभाव जर अस्तित्वात असता तर जगाच्या पाठीवर एकच धर्म असता आणि त्या धर्माचं नाव आहे हिंदू धर्म. पण विचार बदलले म्हणून धर्म बदलले. धर्म कशाच्या आधारावर उभा राहतो? विचारांच्या आधारावर उभा राहतो. सांगू, सर्व धर्म समभाव मानता ना तुम्ही? मानता ना? तुमच्या हिंदू धर्मामध्ये आईला जितकी किंमत आहे ना तितकीच गाईला किंमत आहे गोठ्यातल्या, आहे ना? माझ्या हिंदू बांधवांनो, तुम्ही जर 10 भाकरी केल्या ना घरात, लहान पोराला द्यायच्या अगोदर सुद्धा आहे ना पहिली भाकर तुम्ही गाईला देतात, देतात बरोबर? ही तुमच्या धर्माची संस्कृती आहे आहे. गावो विश्वस्य मातर एरवी तरी कृषीजीने गोधने राखोनी वर्तने. आमची शेती आम्हाला सांभाळायची असेल, आमचा धर्म आम्हाला टिकवायचा असेल तर आम्हाला गाईचं संगोपन करावं लागेल. 10 भाकरी केल्या तर तुम्ही एक भाकर गाईला देतात, तुमचा हिंदू धर्म. आणि याच हिंदुस्थानात राहून, याच हिंदू बांधवांच्या आधारे आपली उपजीविका चालवून काही समाजकंटक जिहादी प्रवृत्तीचे लोक भाकरी सोबत गाय खातात. आणि आम्ही त्यांना विचारलं, अरे असं का वागतात? ते म्हणतात आमच्या धर्माने सांगितलंय. हाय सर्व धर्म समभाव. एक धर्म वेगळं सांगतोय, एक धर्म वेगळं सांगतोय. ते म्हणतात आमच्या धर्माने सांगितलंय. काय करायचं, कुठं पूजायचा सर्व धर्म समभाव? सुविचारांमध्ये, शाळेच्या भिंतीवर. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं, हे परकीय परधर्मीय जर शिरले आणि इथले विचार जर संपवले, ती मंदिरं पाडून माजरी उभ्या करतायत, कळस तोडताय देवळांचे, गायी कापताय, आया बहिणीच्या आबरू लुटताय, आणि ही सगळी घुसखोर इकडं येत आहे. पण घरातले अडचणी ना आपल्या. हे बघा, तुमच्या गावावर जेव्हा एखादं संकट येणार आहे बाहेरून, तेव्हा पहिलं गावात जर तयारी काय करावी लागते तर गावकऱ्यांना संघटित करावं लागतं. परवा जुन्नर तालुक्यामध्ये काही लोक मला भेटायला आली होती, बेल्ला परिसरातली. म्हटले आमचा श्री रंगनाथ स्वामी महाराजांचा परिसर आहे, फार मोठे संत झाले रंगनाथ स्वामी महाराज, आणि त्या परिसरात कला केंद्र होतंय. कला केंद्र माहितीये? जामखेड पॅटर्न. आपली जातात का तिकडं?
ते कला केंद्र व्हायला लागलं. म्हटले काय केलं पाहिजे? म्हटले महाराज, म्हटलं ते कला केंद्र घालवण्यासाठी संग्राम बापू भंडारेला तिथं यायची गरज नाही. तुमच्या गावातला विद्यमान पक्ष सत्तेवर असणारा आणि तुमच्या गावातला विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांना विरोध करणारा, दोघं एकत्र या. पंतप्रधान जरी म्हटला कला केंद्र तिथं करायचं तरी होणार नाही.